एकवीरा आई! आलो बोललो तसा पनवेलला व्हिडिओ बनवायला थांबलो. थांबलो तर थांबलो, फॅन्स आलं त्यांना पण व्हिडिओमध्ये घेतला. त्यांना घेतला तर घेतला, पार्टनरच्या जोडीला त्याही पण मना व्हिडिओमध्ये फिट धुतला.
कोणता तरी फटका लागला पीठ.
मना धवून धवून दमला असतील म्हणून सगळ्यांच्या घशान वडापाव ढोसलं ना कालोख पराला एकविरेला पोचलो. पोचतात फरमाईश, नवीन ट्रेंड आलाय तो झालाच पाहिजे. तो ट्रेंड केला ना बाब्या केल्याच्या सलपाटा वर्षा घसरून कसा परत्यान तसा केला गेल्यासारखा परला ना. सूरज चव्हाण बुकिश टेंगुल कशाला बोलत्यान ते आज आपल्याला दिसला. त्याचा टेंगुल जिराच्या आत आमच्या टँगलाला खाज आली म्हणून बोललो लाव रे तो गाणी. असा नाचून जेवून एक शॉर्ट व्हिडिओ शूट करून मी तुमचा
प्रसाद टोले लाईट बंद.
ना गप झोपून सकाळी लवकर उठून माऊलीच्या दर्शनाला निघलो, कारण आज आईच्या कृपेने हे दिवस बघायला भेटलं. जेव्हा फॅन्स भेटत्यान तेव्हा असा वाटतंय सगळ्या इच्छा पुऱ्या होत्यान, पण त्यासाठी मेहनत करायला लागते. मी पण रातचे झोपताना लोकांच्या व्हिडिओ बघून विचार करायचो, मना पण स्टेजवर कोणीतरी बोलवला पाहिजे, माझा पण सत्कार केला पाहिजे ना. आता असा झालाय का सत्कार घ्यायला जायला टाइम नाही, कारण ड्युटी करून स्क्रिप्ट लिहून व्हिडिओ शूट करून ती एडिट करून रोजच्या रोज एक व्हिडिओ अपलोड करणं काम काही सोपा नाही. त्यामुळं खास मला कॉल करणाऱ्यांसाठी मला प्रत्येक ठिकाणी यायला जमलच असा नाही म्हणून कोणी मला भाव खायला लागला असा बोलू नका, कारण माझा स्वभाव साधा सरळ सिंपल आहे ना. मला पहिले माझी प्रिय नोकरी करायला लागते ना. ह्या व्हिडिओसाठी माझ्या जीवाचा काय आटापेटा करता त्या माझा मला माहिती आहे. तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा. I love you.